संविधानाचा नवा वारसा आहे म्हणून शांततेत हक्क मागतोय. सम्राट अशोकाचा वारसा दाखवायला भाग पाडू नका, एवढंच प्रेमाने सांगतोय. भुसावळ तालुका बौद्ध महासंघाच्या वतीने मंगळवार दिनांक अठरा मार्च रोजी भुसावळ प्रांत कार्यालय येथे गया येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्याच्या मागणीसाठी विशाल जन आक्रोश मोर्चा निघणार आहे. या मोर्चात तालुक्यातील समाज बांधवांनी मंगळवार दिनांक अठरा मार्च रोजी सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मोर्चास सुरुवात होईल. या मोर्चामध्ये शहरासह संपूर्ण तालुक्यातील बौद्ध समाज बांधव आणि भगिनींनी एकजुटीने उपस्थित राहण्याचे आवाहन भुसावळ तालुका बौद्ध महासंघाच्या वतीने करण्यात आले आहे.
ताई, महाबोधी विहारचं पूर्ण भारतामध्ये आंदोलन चालू आहे. ते विहार मुक्त व्हायला पाहिजे, ते आपल्या बौद्धांच्या ताब्यात मिळायला पाहिजे, म्हणून अठरा तारखेला भुसावळ शहरातर्फे मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आंबेडकर पुतळ्याजवळ सकाळी दहा वाजता. तर आपण सहपरिवार टाळं मारून त्या मोर्चामध्ये सहभागी व्हा.
जय भीम. अठरा तारखेला मोर्चा आहे, बौद्ध विहार आपल्या ताब्यात मिळावा म्हणून बुद्ध गयाचं. हा, तर त्याच्यासाठी आज तुम्हाला बाबासाहेब पुतळ्याजवळ साडे नऊ वाजता यायचंय, दहा वाजता आपला मोर्चा निघेल. घरातील सगळ्या लोकांनी यायचंय, पण सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी
विहार आहे मोर्चा महिलांनी आणि सहपरिवारांनी आवर्जून यायचं.
पप्पांना फोन केला आता, पप्पांशी बोललो मी मुंबईला. पप्पा सर्वजण आहे बेटा, आपला पूर्ण समाज येणार आहे मोर्चाला पूर्णपणे आमच्यासोबत. आणि भगवान गौतम बुद्धांना मानणारा समाज भारतामध्ये आणि जगात जगामध्ये भारताच्या बाहेर जे भगवान बुद्धांना मानतात त्यांनी आंदोलन चालू केलेलं आहे की ते जे बुद्ध विहार आहे, बुद्ध गयेच्या ज्या ठिकाणी भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झालेलं होतं, ते संपूर्ण जे बुद्ध विहार आहे तो त्याचा ताबा आहे तो पूर्ण बौद्धांच्या ताब्यात असला पाहिजे आणि नऊचे नऊ जे भिक्षू आहेत ते बौद्ध असले पाहिजेत. अशा प्रकारे या ठिकाणी पूर्ण जगामध्ये हे आंदोलन सुरू आहे. तर भुसावळ शहराच्या वतीने, भुसावळ तालुक्याच्या वतीने आपल्या बौद्ध समाजाचे जेवढे गट तट असतील, मग तो राजकीय गट असोत, सामाजिक गट असोत किंवा धार्मिक गट असोत, सर्वांनी मिळून मिटिंग घेतली आणि हा ठराव पास केला की जगामध्ये जे आंदोलन चालू आहे, भारतामध्ये जे आंदोलन चालू आहे त्या माध्यमाने भुसावळ शहरामध्ये आपण सर्वांनी आंदोलन केलं पाहिजे. आणि ही जी मंडळी तुम्हाला दिसते आम्ही फिरतोय, तर आम्हीच नाहीये, तर या भुसावळ तालुक्यामध्ये कानाकोपऱ्यामध्ये आमच्यासारखी बरीच मंडळी फिरत आहे आणि एक अभियान चालवत आहेत की त्या दिवशी आपल्या घराला कुलप लावून आपल्या परिवाराच्या सोबत या आंदोलनामध्ये आपण सहभागी व्हायचं आहे. आणि जे बुद्ध विहाराच्या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्त झालेलं आहे त्या ठिकाणी जी ज्ञानची गंगा आहे जी पूर्ण जगामध्ये जाते त्या ठिकाणाहून आम्हाला ते आमच्या ताब्यात मिळवणं आहे, यासाठी आमचं हे आंदोलन आहे. तर आपण सर्वांना आम्ही विनंती करायला आलो आहे की सर्वजण तुम्ही बौद्ध या नात्याने त्या ठिकाणी म्हणजे मंगळवारी अठरा तारखेला सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून आपल्याला निघायचं आहे आणि जे प्रांत कार्यालय आहे तिथपर्यंत आपल्याला यायचं आहे. आपल्याला फक्त धम्मासाठी दोन त्या दोनच तास द्यायचे आहेत, तर हे विनंती आपण स्वीकारावी अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध.